नमस्कार, मी Dr. Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. आज आपण जाणून घेऊयात की Radiation Therapy या cancer साठी अवलंबलेल्या उपचार पद्धतीमुळे खरोखर वेदना होतात की नाही. रेडिएशन ही किरणाद्वारे दिली जाणारी उपचार पद्धती आहे. यामध्ये रेडिएशन मशीनमधून विशिष्ट प्रकारचे किरण निर्माण केले जातात आणि ज्या अवयवामध्ये पेशंटला cancer आहे तिथे ते प्रभावीपणे सोडले जातात, जेणेकरून हळूहळू तो cancer मृत होतो आणि पेशंट बरा होतो. बऱ्याच वेळेला रुग्णांच्या मनात शंका असते की डॉक्टर, मला रेडिएशन घेताना त्रास होणार का, वेदना होणार का? तर रेडिएशन घेताना कोणत्याही प्रकारचा पेशंटला त्रास होत नाही, त्यामुळे ही भीती बाळगण्याची गरज नाही. पेशंट वृद्ध असेल, पेशंट लहान मूल असेल किंवा पेशंट कोणत्याही वयाचा असेल, पेशंटचा आजार कोणत्याही अवयवाचा असेल तरी देखील Radiation Therapy घेत असताना कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा वेदना पेशंटला होत नाही. त्यामुळे साहजिकच आहे की पेशंटला भूल देखील देण्याची गरज नसते. Radiation Therapy सुरू असताना पेशंट जागा असतो आणि थेरपी झाल्यानंतर तो स्वतः उठून चालत घरी जाऊ शकतो. वेदना कधी कधी होतात हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. रेडिएशनमुळे ज्या अवयवांना आपण रेडिएशन पोहोचवतो तिथे दाह निर्माण होतो, ज्याला इन्फ्लमेशन असं म्हणतात. आणि या दाहामुळे, या इन्फ्लमेशनमुळे काही वेळा पेशंटला गिळताना किंवा पेशंटला हालचाल करताना किंवा पेशंटला मोशन म्हणजे टॉयलेट करताना त्रास होऊ शकतो किंवा वेदना होऊ शकतात. मात्र आधुनिक औषधोपचारांमुळे हा त्रास अतिशय कमी झालेला आहे आणि बऱ्याच रुग्णांना औषधांची गरज देखील लागत नाही आणि ते पूर्ण रेडिएशनचा कोर्स हा without any pain medication complete करू शकतात. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर ब्रेस्ट cancer मध्ये ज्या वेळेला आपण Radiation Therapy देतो, कोणत्याही प्रकारचा दाह होत नाही, कोणत्याही प्रकारच्या वेदना पेशंटला होत नाही. काही केसेस अशा आहेत की ज्यामध्ये वेदना होऊ शकतात, जसं की तोंडाचा cancer, ज्यामध्ये आपण रेडिएशन देत असताना तोंड येणं, ज्याला आपण म्हणतो की तोंडात अल्सर तयार होतात आणि अशा अल्सरमुळे पेशंटला त्रास होऊ शकतो. मात्र उपचारांमुळे हा अल्सर लवकर बरे होतात आणि हा त्रास लवकरात लवकर कमी होऊ शकतो. म्हणूनच मला वेदना होणार म्हणून मी रेडिएशन घेणार नाही असा समज करून घेऊ नका. रेडिएशन ही cancer साठी आवश्यक अशी उपचार पद्धती आहे. मला वेदना होतील याची भीती बाळगू नका. वेदना कमी करणारी प्रभावशाली औषधं आज उपलब्ध आहेत. त्यामुळे आपल्याला cancer मधून मुक्त व्हायचं आहे आणि ते देखील वेदनारहित, हा हेतू मनामध्ये ठेवून जरूर तुम्ही उपचार पूर्ण करा. अधिक शंका असल्यास खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. आम्ही लवकरात लवकर त्या शंकांचं निरसन करू. धन्यवाद.